प्रत्येक गोष्टीचं वय सांगितल्याशिवाय आपल्याला कळत नाही, म्हणून सांगतो की आपलं वय किती? जास्तीत जास्त 100 वर्ष, बरोबर आहे? कलियुगामध्ये आपण राहतोय. कलियुगाचं वय आहे 4,24,000, द्वापार युगाचं वय आहे 8,48,000, त्रेतायुगाचं वय आहे 12,72,000 आणि सत्ययुगाचं वय आहे 16,92,000, 96,000, माफ करा. हे झाले चार युगाचे वय. ह्या चारही युगांची मिळून जर बेरीज केली तर ती जाते 42,40,000 वर्षापर्यंत. याला म्हणतात एक चतुर्युगी, 42,40,000 वर्ष. अशा 1000 चतुर्युगी जेव्हा व्हाव्यात तेव्हा ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. हा आकडा जातो 4 अब्ज 24 कोटी वर्षापर्यंत. तेव्हा ब्रह्मदेवाचा एक दिवस, दिवस म्हणजे दिवस फक्त 12 तासाचा, टोटल दिवस नाही. तितकीच रात्र म्हणजे ती जाते 8,48,000, 8 अब्ज 48 कोटी वर्ष. 8 अब्ज वर्षाचा एक दिवस ब्रह्मदेवाचा. गुणिले 365 करा तेव्हा ब्रह्मदेवाचा एक वर्ष होतं. गुणिले 50 करा तेव्हा एक परार्ध होतो. आता द्विपरार्ध चालू आहे, दुसरे 50 वर्ष द्विपरार्ध, म्हणजे 8 अब्ज 48 कोटी गुणिले 365 गुणिले 100 हे केल्यानंतर ब्रह्मदेवाचं वय येतं. कागद पुरणार नाही, कॅल्क्युलेटर पुरणार.